देवतारी त्याला कोण मारी असाच काहीसा अनुभव दाढेगाव येथील रोशन वसंत गवळी यांना आलाय. रविवारी सायंकाळी सहा ते सात वाजेच्या दरम्यान आपल्या बुलेटवरून pathardi मार्गे नदी पलीकडील दाढेगाव येथे ते त्यांच्या घरी जात होते. पुलावरील पाण्यातून जात असताना पाण्याचा अचानक प्रवाह वाढल्याने मोटरसायकलवरील त्यांचं नियंत्रण सुटून मोटरसायकल पुराच्या पाण्यात वाहून गेली. यावेळी हातातील दुचाकी सोडून देत त्यांनी कसाबसा आपला जीव वाचवला. काळजाचा ठोका चुकवणाऱ्या हे दृश्य पाहत असलेल्या काही तरुणांनी मोठ्या हिमतीने या युवकापर्यंत जाऊन त्याला घरी आणलं. वालदेवी धरणाच्या क्षेत्रात जोरदार पाऊस होत असल्याने वालदेवी नदी पात्रातील पाण्याची पातळी ही वाढतीये. दाढेगाव ग्रामस्थांच्या वतीनं वेळोवेळी सतर्कतेचा इशाराही देण्यात येतो. या युवकाची बुलेट दुचाकी एकोणावीस ऑगस्ट रोजी साडेआठ वाजता गावातील बाळासाहेब उबाळे, किरण कोंबडे, समाधान जाधव या युवकांनी वालदेवी नदी पात्रातून दोरीच्या सहाय्याने बाहेर काढली. सामाजिक कार्यकर्ते पत्रकार सागर पोपटराव भालके यांनी वारंवार वालदेवी पुलाची उंची वाढवण्यासंदर्भात विविध दैनिकाच्या माध्यमातून या विषयाला वाचा फोडूनही लोकप्रतिनिधी तसेच प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याची तक्रारही केली आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये दाढेगाव येथील वालदेवी पुलाच्या पुरामुळे जीवितहानी होते. येथील नागरिकांचे, कामगार वर्गाचे, विद्यार्थ्यांचेही प्रचंड हाल होतात. लवकरात लवकर या पुलाचं काम सुरू करावं, अन्यथा मोठं जन आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही भालके यांनी दिलाय. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.